हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशा आहात सर्वजण, मजेत ना? तर मी पण मजेत. तर बघा गाण्याचा प्लॅनिंग हा कसा फसकलेला आहे. गाण्या चाललेला मयुरेशला घ्यायला गावाला, सॉरी मुंबईला, आणि मयुरेश बहुतेक गावाला चाललाय असं मावशीने खोटं सांगितलेलं आहे. तर बघा गाण्याचा प्लॅन कसा फसकलेला आहे.
असर झालाय गण्या इकडे नाही. हा कुणाचा? हा मनीषा बोल ना, घमंड कर नको.
उचल ना, लय शिव्या देईल.
ती मला म्हणणार आता काय म्हणतो मी
तिला कधीच घमंड कर नको, फसशील तिला केल्यावर फसशील.
इकडे ना मम्मी, इकडे ना, इकडे.
बघ ना आता किती ताट वाजतोय, बघू ताट कसं राहतंय बघ ना.
अजून तो 5 मिनिटात फोन करतो गाडी.
अरे गाडी येऊन आहे गाण्या म्हणतो, गाडीवर आहे मी, गाडीवर गाडीवर आहे म्हणतो. फोन कट केला.
अगं तुझी बहीण एवढी चोरटी, मनीषा दिदीला कॉन्फरन्स घेते.
ए ए ए माझं ज्योत आहे घाले ए ए मला मारतो का रे? बाहेर खावच्या दार उघड. लाज वाटते का ह्याला मला माराय? हो पोट दुखतंय जॉब लावून लावून. गण्या खरंच पोट दुखतंय. तुला मजा वाटल पण मेल्यावर ना.
मागे बाहेरच आहे ना असं.
हा काय जॉब लावल्या तर लय काल लय जॉब मारल्या तर त्याच्यामुळं माझं पोट दुखतंय का नाही.
थांब की बाहेर जाणार इथंच आहे बाजूलाच आहे.
जॉब लय काम केलंय मी, लक्षात ठेव.
आला.
काम लय केलेलं आहे मग. ए खरंच का नाही? हे काय हा हा लांब नाही.
हा, लांबून बोल की मग. आहा, आहा, आहा. हे चोरटे एक व्हिडिओ.
नादवू नको तर हे माझं छोटा आहे खाली
नाक चालतंय डुईंग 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 डुईंग.
तर
चल नाही मैया मैया
ए तुझ्या माघारी मारणार तू
माघारी नाही मारत मी, पलटवार करतो, पलटवार असा.
पण मोबाईल चिचिन डोकं पलटवर
सोड आता, सोड की लई बोलशील आता.
तर
आता काय विषय?
गण्या हे खागी रे. हो गण्या लय काम केल्यावर माझं पोट दुखतंय.
तुझी बहीण काय करते माहिती का? मुंबईची बहीण लगेच ठाण्याच्या बहिणीला फोन करते.
नाही नाही ते बाप बोलवला.
बापूच्या आईचा डोसा.
शुप.
आता एक पिछा नाही सोडणार माझे, मी डायरेक्ट फ्लाईट मोडच टाकणार बस आता वरडा.
मी फोन करेन मग.
तर चाललो मी.
काय गे म्हणून?
नको.
पोरग काय म्हणलंय वैभव? म्हणला नाही म्हणला, कोण म्हणलं मला बोलवलंय? मला अजून एक महिना आहे, 2 महिनेच जायला.
कोण वैभव रे?
त्याचा भाऊ मयुरेशचा.
वैभव?
हम्म.
त्या आत्याचं पोरग?
हा.
हा हा.
आणि म्हातारी काय म्हणती, त्याचे वडील तो आणि मयुरेश चाललंय गावाला.
हम्म, हम्म, हम्म. ए धर.
नाही खायचं मला ते.
गाण्या उलट्या हाताची लावेल.
तर तर मी फोन केला वैभवला, मयुरेश पुढे नंबर घेतला, मयुरेश पुढे रे.
म्हणू का? दे दे दे.
दादा मी पिक्चर बघतोय, किती वाजता सुटणार आहे?
नको.
8 वाजता. बरं म्हणलं, कुठं चाललाय, गावाला चाललाय? नाही, कोण म्हणलं? म्हणलं आज चाललाय वाटतं तू याच्यासोबत, वैभव सोबत. नाही दादा, वैभवचे उद्या पेपर आहे. बरं बाळा, मी उद्या सकाळी येतो म्हणलं, पोचतो मी उद्या सकाळी.
तोंड का लपवतेस बाय? तोंड का लपवतोय आता? का?
लई दिसांची आज या, चला आता पुरी करू.
हा. हे काय? लय दिवसाची
चला आता पुरी करू.
मोठ्यानं म्हण. लावणी म्हणतोय ना.
जरा नाचून दाखव रे.
हम्म.
आईला बायको तर नाचवणारच आहे, आता तुम्ही पण नाचवा.
नाच.
हे हलकट.
हे म्हणून काय बावळट करणार.
नाही, नको.
हम्म.
क्यों भाई?
हम्म.
सोनू आज 7 बजे छुट्टी है, ओके.
सोनू? होय, गण्याला सोनू म्हणली पूजा.
ए भिकारी, लाईव्ह आहे ना.
सुपला शॉट.
ए तिला सांग ना.
<laughs> गण्या कसलं लाजते बाई.
खरंच कुठे काय?
हा काय प्रकार?
हागायचा प्रकार आहे, ठीक आहे.
बघ मम्मी.
हम्म.
मग गप बसायचं.
हम्म.
मी चाललो शॉपवर.
हम्म.
अयो.
कशाला?
जाऊन बघतो की काहीतरी काय काय बसायचं आपलं काम.
चंदनचा फोन आलता ना.
अरे गिरीश साहेबाकडे जा. आलता चंदनचा फोन, जॉब झालेत आता.
द्या म्हणत पंजाला फोन येतोय. जॉब बी त्यानं क्लिअर केला असता आता.
काय?
हम्म?
चावी दे शॉपची.
तिकडं फक्त जा.
शॉपची चावी दे.
तिथं काढून ठेवलेलं.
शॉपचीच म्हणतो, आपली गाडीची चावी दे.
तू येड झालंय पूजाच्या नादामध्ये, तुला काहीच कळ नाही.
आम्ही नाही
अरे ए कुठं?
शॉप.
आणि चंदन गेला ना, आता काय करणार शॉपवर का नाही?
गेला.
गेला. अवघड आहे, बाहेर जाऊन खाणार आता. मला माहित आहे ना, वडापाव खाणार, भजी खाणार,
गणेश.
व्हेज पुलाव खाणार, बिर्याणी खाणार.